महाराष्ट्राचं भाग्य किती थोर आहे. ही संत भूमी आहे, संतांची भूमी आहे. एकीकडे छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी पराक्रमाने याला पराक्रमाची भूमी केलं, पण त्याच वेळी संतांनी याला संत भूमी म्हणून देखील या महाराष्ट्राचा गौरव केला. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत गोरोबा, संत एकनाथ, संत तुकाराम, संत सावता, संत चोखोबा, संत जनाबाई, संत कान्होपात्रा. मी यादी वाचत राहिलो तर ती यादी कधीच संपणार नाही. आणि या प्रत्येकाने आपल्याला जो काही विचार दिला त्या त्यावेळी तर तो सुसंगत होताच, पण आज हजारो वर्षानंतर, शेकडो वर्षानंतरही तो विचार सुसंगत आहे. मी तर असं म्हणेन की एवढी आक्रमण झाली, सातत्याने या महाराष्ट्राच्या भूमीवर परकीय आक्रांते आक्रमण करत होते. ही आक्रमणं केवळ आमच्या संपत्तीवर नव्हती, ही आक्रमणं आमच्या आस्थेवर होती, आमच्या धर्मावर होती, आमच्या विचारांवर होती, आमच्या संस्कृतीवर होती. जगाच्या पाठीवर एवढ्या आक्रमणानंतरही ही संस्कृती जिवंत राहिली, याचं एकमेव कारण आमची संतांची परंपरा होती, ज्या परंपरेनं प्रत्येक वेळी सामान्य माणसाला त्या भक्ती मार्गाने नेलं आणि त्याच्यामध्ये विजिगीषु वृत्तीचं बीजारोपण केलं, त्याला निराशेतनं बाहेर काढलं. किती अन्याय होत होता तरी देखील तुला त्या ठिकाणी जगावं लागेल, तुला लढावं लागेल, तुला तरावं लागेल, अशा प्रकारे या संत परंपरेने आपल्याला सांगितलं. आणि म्हणूनच आज खरं म्हणजे आपण पाहतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात ही संत परंपरा आपल्याकडे आहे.